श्री स्वामी समर्थ. आज आहे श्री हरतालिका पूजन. भाद्रपद शुद्ध तृतीयाचे हरतालिका हे व्रत. कुमारिकांनी मनासारखा पती मिळावा म्हणून व सौभाग्यवतींनी पतिराजांना दीर्घायुष्य, योग, आरोग्यवान व्हावे म्हणून आवर्जून करावे असा प्रघात आहे. हरतालिका हे श्री पार्वती मातोश्रींचे एक नाव. त्यांनी आपल्या प्रबल इच्छेने खडतर तपश्चर्या करून श्री महादेवांना प्राप्त केले, याचीच आठवण म्हणून या व्रताचे आचरण केले जाते. या व्रताच्या दिवशी सूर्योदयाआधी उठून आवळ्याचे तेल व उटणे लावून स्नान करावे. शुभ्र वस्त्र परिधान करावे. उगवत्या सूर्यनारायणांना अर्घ देऊन खालील मंत्र म्हणावा. ओम अस्वादित्य ब्रह्म म्हणत स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालाव्यात. आपल्या घरातील देवपूजा व नित्यसेवा पूर्ण करावी. नित्यसेवेमध्ये 3 स्वामीचरित सारामृत व 11 माळी श्री स्वामी समर्थ जप अवश्य करावा. पूजेची मांडणी. पूजेची जागा झाडून व गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यावी. सर्वत्र गोमूत्र शिंपडावे. स्वच्छ केलेल्या जागेवर बेलपत्रांची रांगोळी काढून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर पांढरे सुती रेशमी वस्त्र अंथरून मधोमध नदीच्या वाळूची श्री महादेवांची पिंड करावी. त्या पिंडीच्या पूर्वेला एक दुसरी छोटी पिंड श्री हरतालिका श्री पार्वती मातोश्रींची पिंड करावी. छोट्या पिंडीच्या समोर दोन्ही बाजूंना दोन शाळुंका श्री जया व श्री विजया या पार्वतीच्या दोन सखी त्यांची पिंड तयार करावी. श्री महादेवांच्या पिंडीसमोर विड्याच्या जोडपानांवर श्री गणेशमूर्ती किंवा सुपारी गणेशमूर्तीचं प्रतीक म्हणून ठेवावी. श्री गणपतीसमोर एका छोट्या वाटीत गूळ खोबरे ठेवावे आणि तोच नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना दाखवावा. श्री गणेशाच्या उजव्या बाजूस घंटी व डाव्या बाजूला शंख ठेवावा. मांडलेल्या पूजेसमोर एका छोट्या पाटावर पांढरे कापड अंथरून त्यावर श्री हरतालिका व्रत कथेची पोथी ठेवावी. पूजेभोवती रांगोळी काढावी. अष्टगंध, अक्षदा, भस्म, हळदी कुंकू, पूजनाची फुले, पत्री, दुर्वा, निवडलेले बेलपत्रे, 130 बेलपत्र, धूप, शुद्ध तुपांचे निरंजन, खडीसाखर, तांब्याचा तांब्या, ताम्हण, पळी, पेला, विड्याची पाने, खारीक, बदाम, सुपारी, सुट्टी नाणी, यथाशक्ती दक्षिणा, खण, गळसरी म्हणजे जे आपण रुद्रसेवा करतो त्यासाठी वापरतात ते, बांगड्या इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी जमवून ठेवावे. आणि पूजा करावी. पूजनाचा क्रम: श्री स्वामी स्तवन म्हणावे, हे नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. मंगलतिलक लावावा. मंगलतिलक लावताना खालील मंत्र म्हणावा. स्त्रियांनी प्रथमतः हळदी कुंकू लावताना ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम भद्रपश्यमार्भिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदा. ओम स्वस्ति न इंद्रोदश्वा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्ष अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पती ददातु. ओम शांती शांती शांती. शांती मंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावावे. आचमन करावे. प्रथम तीन नावांनी उजव्या तळहातावर पाणी घेऊन प्राशन करा. ओम केशवाय नमः. तळहातावरील पाणी प्यावे. ओम नारायण नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. त्यानंतर पुढील दोन नावांनी पाणी सरळ हाताने तामणात सोडावे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. त्यानंतर विष्णूंची राहिलेली नावं ही ध्यानपूर्वक म्हणावी. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. ही विष्णूंची 24 नावे म्हणून आचमन करावे. प्राणायाम ज्यांना येत असेल त्यांनीच करावा. गायत्री म्हणत एक प्राणायाम करावा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. मनातल्या मनात हा गायत्री मंत्र म्हणत एक प्राणायाम करावा. विधिवत संकल्प करायचा आहे. उजव्या तळहातावर पाणी, अक्षदा, फूल, फूल नसेल तर बेलपत्र, दोन्हीपैकी एक काही घेऊ शकता आणि पुढील संकल्प करावा. ज्या सौभाग्यवती स्त्री आहेत त्यांच्यासाठी मी स्वतःचं नाव घ्यायचे. गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्रात उत्पन्न नाव सांगायचे. नावाची मला जन्मजन्मी अखंडित सौभाग्य प्राप्त व्हावे, धनधान्य पुत्रपौत्रादिक अभिवृद्धी व्हावी, दीर्घायुष्य सकल कार्यसिद्धीसाठी हे मी आजचे व्रत करत आहे असं म्हणून फूल, अक्षदा आणि पाणी तामणा सोडून द्यायचे. हातावर थोडंसं पाणी सोडून एका रुमालाने हात पुसून घ्यायचा. कुमारिकासाठी मी कश्यप गोत्रात उत्पन्न, नाव तुमचं बोलायचं आहे. मला मनोपीस निर्व्यसनी सच्चरित्रवान धार्मिक असा शोभन गुणमंडित पती प्राप्त होण्यासाठी म्हणून संकल्प करायचा आहे. प्रतिवार्षिक विहित श्री हरतालिका व्रत अंगभूत यथाशक्ती यथाज्ञानाने यथामिलित उपचाराने श्री उमामहेश्वर प्रत्यर्थ श्री वालुका शिवलिंगांचे पूजन करीत आहे. निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री रिद्धी सिद्धीसहित श्री महागणपती पूजन तसेच कलश, शंख, घंटी, दीप पूजन करीत आहे असं म्हणून आपला संकल्प पूर्ण करायचा आहे. गणपतीचे पूजन करायचे. श्री गणेशाय नमः, ओम गण गणपताय नमः या मंत्राचा जप करत गंध, अक्षदा, हळदी कुंकू लावावे. लाल फुलं व दुर्वा व्हाव्यात. धूप, दीप ओवाळून खडीसाखर व गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून हात जोडून नमस्कार करावायचा आहे. शुद्धीकरण. शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करत खालील कृती करावी. प्रथमतः कोणतंही पूजा करत असताना आपल्याला आसन घ्यायचं आहे. त्या आसनाला आपल्याला सर्वतः नमस्कार करायचा आहे. दाही दिशांना नमस्कार करायचा आहे. पूजेच्या कलशामध्ये कलश जो असतो त्याच्यामध्ये गंध, अक्षदा, फूल, बेलपत्र, हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. शंख धुवून पुसून पाणी भरून जागेवर ठेवावे. त्यांना गंध, फूल व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. घंटी धुवून पुसून जागेवर ठेवावी. घंटीला सुद्धा गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू, बेलपत्र वाहून नमस्कार करावा व घंटी वाजवावी. प्रज्वलित निरंजनाला कधीही पूजेची सुरुवात करताना निरंजन आणि अगरबत्ती आपल्याला लावून ठेवायची आहे, प्रज्वलित करून ठेवायचं आहे. गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू, बेलपत्र वाहून निरंजनाला नमस्कार करायचा आहे. म्हणजे जो आपण दिवा लावला आहे त्या दिव्याला प्रथमतः गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू, बेलपत्र वाहून नमस्कार करावा. हे आपण रोजच्या पूजेमध्ये सुद्धा करू शकतो. शंखातील थोडे पाणी कळशात टाकावे व कलशातील पाणी हातात घेऊन सर्व पूजा साहित्यावर व स्वतःच्या अंगावर शिंपडावे.
याने शुद्धीकरण होते. श्री स्वामी समर्थ. पुढं आहे आपली महत्त्वाची पूजा, श्री वालुका शिवलिंगाचे पूजन. वालुका म्हणजे वाळूपासून तयार केलेली छोटे छोटे शिवलिंग, त्याची आपल्याला पूजा करायची आहे. आणि प्राणप्रतिष्ठा करत असताना एक बेलपत्र तुपात बुडवून शिवलिंगावर ठेवावे. डोळे मिटून एकाग्रचित्तेने 15 वेळा ओम ओम असं म्हणावं. ध्यान. हात जोडून खालील ध्यान म्हणावे. ओम पीतकेशे वसनां हेमाभ्यां कमलासनं भक्तानां वरदां नित्यं पार्वती चिंताया अहं विधाय वालुकालिंगम अर्चयन्तीं महेश्वरं पूर्णेन्दुवदनां ध्यायेद दरितालिवरप्रदां. मंदारमाला कुलितालकाया कपालमाला शेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः. शिवाय च नमः शिवाय. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ध्याययाम नमस्कारानि समर्पयामि. आव्हान करायचे आपल्याला. एखादा मंत्र चुकला असेल तर क्षमा असावी. खालील नाममंत्राने दोन्ही वालुकांनाही बेलपत्र व्हावे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. आव्हानार्थं बेलपत्राणि समर्पयामि. बेलपत्रालाच बिल्वपत्राणि समर्पयामि असंही म्हणतात. आसन. खालील नाममंत्राने चौरंगावर बेलपत्र व्हावे. चौरंग हे आपण वालुका बनवण्यासाठी एक आसन म्हणून वापरणार आहोत. तर त्या चौरंगाला आपण त्याची पूजा करणार आहोत व बेलपत्र वाहणार आहोत. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. आसनार्थं बिल्वपत्राणि समर्पयामि. अभिषेक. खालील नाममंत्राने दोन्ही वालुक लिंगांना गंध अक्षदा फूल वाहून नमस्कार करावा. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. अभिषेकार्थं गंध अक्षदा पुष्पाणि समर्पयामि. अक्षदा म्हणजे तांदूळ टाकायचे, पुष्पाणी म्हणजे पुष्प, त्यांना समर्पित म्हणजे त्यांना व्हायचे. खालील स्तोत्र मंत्र म्हणत फुलाने पाणी शिंपडत अभिषेक. श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचे, श्री रात्री सूक्त एक वेळा व श्री रुद्राध्याय एक वेळा. हे सर्व नित्यसेवेमध्ये तुम्हाला हे सगळे स्तोत्र मिळतील. ज्यांना हवे असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देईल, ज्यांना हवे असेल त्यांनी कमेंट करा. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. अभिषेकं समर्पयामि. यज्ञोपवीत. अभिषेकानंतर खालील मंत्र म्हणत दोन्ही वालुकांना जानवे व्हावे.
ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. जानवे जे दोऱ्याचं असतं ते दुकानात मिळतं, तेच व्हायचे आपल्याला. वस्त्र कापसाचं आपल्याला वस्त्र तयार करायचं आहे. हळदी, कुंकू आणि दूध त्याने छोटे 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 आपल्याला गोल करत जायचे व वस्त्र म्हणजे कापसाला, आणि त्याचा एक पूर्ण असा हार टाईप करायचे. खालील मंत्र म्हणत दोन्ही वालुका लिंगांना यथाशक्ती वस्त्र किंवा अक्षदा व्हाव्या. ते वस्त्र नसतील तर अक्षदा व्हायच्या. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. वस्त्रम अक्षदां समर्पयामि. दोन्ही वालुका लिंगांचे खालीलप्रमाणे पंचोपचार पूजन करावे. दोन्ही वालुका लिंगास गंध, भस्म, अक्षदा, हळदी कुंकू व्हावे. भस्म म्हणजे जे इबीत असतं ते व्हायचे. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. विलेपनार्थं चंदं भस्मं अलंकारं अक्षतां हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीला गळसरी, बांगड्या, इतर सौभाग्यद्रव्य व अलंकार खालील मंत्राने अर्पण करावे. ओम श्री उमाय नमः. कंठसूत्रं कंकणादि नानाविधि सौभाग्यद्रव्याणि अलंकाराणि समर्पयामि. दोन्हीही वालुकांना लिंगांना सुगंधी फुले व्हावीत. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. ऋतुकालोद्भवं पुष्पाणि समर्पयामि. आता पत्री पूजन करायचे. कोणकोणत्या पत्री व्हायचं आहे त्याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही नक्की पहा. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे समंत्रक पाने पत्री व्हावीत. अशोक, कन्हेरी, धोत्रा, आळीव अशा बऱ्याच पत्री तुम्हाला इथं व्हायच्या आहेत. हे आधीच गोळा करून ठेवा सकाळी. ओम अशोकाय नमः. अशोकपत्रं समर्पयामि. अशोकाचे एक पान व्हायचे. ओम जगद्धात्रे नमः. धात्रीपत्रं समर्पयामि.
आळवीचे पान म्हणजे वडी आपण जे करतो आळूची पानं, त्याचं एक पान व्हायचं आहे. ओम महेश्वराय नमः दुर्वांकुरान समर्पयामी. दुर्वा व्हायच्या आहेत. ओम कपर्दिने नमः करवीरपत्रं समर्पयामी. कनेरीचं पान अर्पण करायचं आहे. ओम कपालधारिणे नमः कदमपत्रं समर्पयामी. कदमांचे एक पान व्हायचे. हे एक झाड आहे कदम. ओम पार्वताय नमः ब्रह्माणी पत्रं समर्पयामी. ब्राह्मणीचे पान एक अर्पण करायचे. ओम जठराय नमः धतुरपत्रं समर्पयामी. धतूर म्हणजे धोत्र्याचे पान अर्पण करायचे. ओम त्रिपुरात्काये नमः अपामार्गपत्रं समर्पयामी. आघाड्याचं पान अर्पण करायचं. ओम सर्वेश्वराय नमः नानाविधी पत्राणि समर्पयामी. पंचपल्लव समर्पयामी. पाच कोणतेही यातली तुम्ही पानं पाच पल्लव म्हणून अर्पण करू शकता. अथ पुष्प पूजनम. पुष्प म्हणजे फुलं. श्री पार्वती मातोश्रींच्या पिंडीवर खालीलप्रमाणे समंत्रक फुले व्हावीत. ओम चतुर्वर्गप्रदाये नमः चंपकपुष्पं समर्पयामी. चाफ्याचे फुल अर्पण. ओम बुद्धिप्रयाय नमः केतकी पुष्पं समर्पयामी. केवड्याचं फुल व्हायचे. ओम कौमार्य नमः करवीर पुष्पं समर्पयामी. कन्हेरीचे फुल व्हायचे. ओम कौमार्य नमः कुमाराय नमः बकुलपुष्पं बकुलीचे फुलं अर्पण करायचे. ओम धनदाय नमः धतुरं पुष्पं समर्पयामी. धोत्र्याचे फुलं अर्पण करायचे. ओम शांभवे नमः शतपत्र पुष्पं समर्पयामी. सूर्यफूल अर्पण करायचे. ओम चामुंडाय नमः पद्य समर्पयामी. कमळाचं फुल व्हायचे. नसेल तर कमलगट्ट्याची मणीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. ओम जगद्धात्रे नमः जपाकुसुम कुसुम समर्पयामी. जास्वंदीचे फुल व्हायचे. ओम महेश्वराय नमः मल्लिका पुष्पं समर्पयामी. मोगऱ्याचं फुल व्हायचे. ओम मेरू मंदारवासिने नमः मंदार पुष्पं समर्पयामी. पांढऱ्या रुईचं फुलाला मंदार म्हणतात. पांढऱ्या रुईचं एक फुल आपल्याला देवाला अर्पण करायचे. श्री महादेवाच्या पिंडीवर श्री शिव अष्टोत्तर नामावली म्हणत 108 बिल्वपत्र अर्पण करावेत. 108 बेलपत्र नसतील तर तुम्ही एक बेलपत्र हातात धरायचे, 108 नावं बोलायचे आणि 108 नाव बोलून झालं की एक बेलपत्र आपण पिंडीवर वाहिलं तरी चालतं. दोन्ही वालुकालिंगांना खालील मंत्र म्हणत धूपळ. ओम श्री उमामहेश्वराभ्याम नमः धूपम अग्रपयामी. दोन्ही वालुकलिंगांना खालील मंत्र म्हणत दीप शुद्ध तुपाच्या निरंजनाने ओवाळावे. तूप नसेल तर आपण तेलाचा दिवा लावला तरी चालेल. ओम श्री उमामहेश्वराभ्याम नमः दीपम दर्शयामी. दोन्ही वालुकालिंगांना फळे व खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. दुधाचाही नैवेद्य दाखवला तरी चालेल. विडा दक्षिणा ही अर्पण करावी. ओम श्री उमामहेश्वराभ्याम नमः. नानाविधी फलानि शर्करा खंड खाद्यानि नैवेद्यं समर्पयामि. पुंगीफलं च तांबूलं तथा दक्षिणा समर्पयामि. तांबूल म्हणजे विड्याची पानं, त्याच्यावर दक्षिणा म्हणजे 1 रुपया ठेवून ते व्हायचे. श्री हरतालिका व्रताची कथा वाचावी. कथा वाचल्यानंतर श्री गणपतीची, श्री हरतालिकेची व श्री शंकरांची अशा क्रमाने आरती करावयाची आहे. आरतीनंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा करून नमस्कार करावा व मंत्रपुष्पांजली म्हणून फुले, बेलपत्र दोन्ही वालुकालिंगावर अर्पण करावी. विशेष अर्घ द्यायचे. पळीत पाणी घेऊन त्यात गंध, अक्षदा, फूल, सुट्टे नाणी व सुपारी ठेवावी. पुढील प्रत्येक मंत्रावरील प्रमाणे अर्घ आपल्या उजव्या हाताने तामणा सोडायचे. प्रत्येक मंत्र म्हणत असताना पाणी, गंध, अक्षदा, फूल, सुट्टे नाणी व सुपारी ठेवावी. ओम शिवरूपे शिवे देवी शंकर प्राणवल्लभे उमे सर्वादे देवी गृहाणार्घं नमस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदम् अर्घं समर्पयामि. ओम नमस्तेस्तु मृडानीश अर्पणा प्राणवल्लभं भक्तानीतं मया हिदं गृहाणार्घं नमस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदम् अर्घं समर्पयामि. ओम व्रतसंपूर्ति सिद्धार्थ यथाशक्ति मया हृतम् आलिभिः सहिते देवी गृहाणार्घं नमस्तुते. ओम श्री उमामहेश्वराभ्यां नमः. इदम् अर्घं समर्पयामि.
हात जोडून मनोभावे पूजेत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी. क्षमास्तोत्र म्हणावं. श्री दुर्गा सप्तशतीच्या शेवटच्या पानावरती क्षमास्तोत्र आहे, ते म्हटलं तरी चालेल. खालील प्रार्थना म्हणावी. हरतालिके नमस्तेस्तु सशिवे स्वभक्तवत्सले संसारभयभीताहं त्वामेव शरणं मम जन्मजन्मानि सौभाग्यम अक्षयं देहि मे अहम्यम. शेवटी हातात पाणी घेऊन मी माझ्या ज्ञानानुसार व मिळवलेल्या उपचारद्रव्यांनी श्री हरतालिका व्रतानिमित्त केलेले श्री वालुकालिंग अर्चन श्री उमामहेश्वरांना प्रिय होवो असे म्हणून पाणी तामणात सोडावे. या दिवशी व्रत महिलांनी अन्नग्रहण करू नये, केवळ फलाहार करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनीच एवढा कडक उपवास करा. सायंकाळी पूजेस धूप दीप ओवाळून दूध व साखरेचा नैवेद्य दाखवावा. मध्यरात्रीपर्यंत शिवशक्तीचे नामस्मरण करत जागरण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनीच ह्या गोष्टीचे पालन करा. मध्यरात्री पुन्हा श्री गणेश, श्री हरतालिकेची व श्री महादेवांची आरती करून, म्हणजे मध्यरात्री म्हणजे 12 वाजता करायची. रुईच्या स्वच्छ पानावर थोडे दही घालून ते पान आपण त्या पानावरचे दही खायचं आहे किंवा चाटून ते खायचं आहे. दुसऱ्या दिवशी पूजेवरील सर्व निर्माल्य काढून दोन्ही वालुका लिंगांना गंध, भस्म, अक्षदा, हळदी कुंकू, फुले व बेलपत्री व्हावे. धूप दीप ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या पूजेची सांगता करावी. श्री गणपतीची, श्री हरतालिकेची व श्री शंकरांची अशा क्रमाने आरती करावी. गणपती बसल्यानंतरच उपास सोडावा हरतालिकेचा. आरतीनंतर स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा करून नमस्कार करावा. मंत्रपुष्पांजली म्हणत फुले, बेलपत्र दोन्ही वालुकालिंगावर अर्पण करावी. विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षता वाहून दही भाताच्या नैवेद्यासह सर्व पूजा पाण्याच्या प्रवाहात विसर्जित कराव्यात. वाहत्या पाण्याच्या प्रवाहात विसर्जित कराव्यात. कोणीही विहिरीमध्ये वगैरे टाकू नये. श्री स्वामी समर्थ. वरील विशेष सेवा करत असताना आपली नित्यसेवा श्री स्वामी चरिसारामृत क्रमशः 3 अध्याय व श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळ जप, श्री गायत्री मंत्र 1 माळ जप व पंचमहायज्ञ नियमित व अखंड हवे, कारण हाच आपला मूळ पाया आहे. ह्या सेवा करून जर तुम्ही कोणतीही सेवा केली तर त्याचं नक्कीच फळ मिळतं. श्री स्वामी समर्थ.
जर एखादा मंत्र बोलताना चुकला असेल तर खरंच क्षमस्व. श्री स्वामी समर्थ. गेल्या वर्षी मी केलेली ही पूजा आहे. या वर्षीची पूजा ही मी दुपारी व्हिडिओ टाकेन, पण ही गेल्या वर्षी केलेली पूजा आहे. श्री स्वामी समर्थ.